CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विठ्ठल वाटिका कमळापूर येथे संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. विठ्ठल वाटिका कमळापूर येथे बंजारा समाज मित्र मंडळाच्या वतीने संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डीजे आणि अन्य खर्च टाळून समाजाने महाप्रसादाचं नियोजन केले. यावेळी निर्माण बंजारा क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुकेश भाऊ राठोड उपस्थित होते. त्यांनी समाजाने एकजुटीने राहिल्यास आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत समाजाचा एकतरी प्रतिनिधी निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला. त्यांच्या भाषणाला टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद मिळाला आणि उपस्थितांनी सेवालाल महाराज की जय असा जयघोष केला. समाजाच्या या उपक्रमाचं परिसरातील नागरिकांनी कौतुक केले. महाप्रसादाचा लाभ घेत अनेकांनी समाजाने असेच समाजकार्य आणि अन्नदान करावे असा संदेश दिला. CT India News करिता प्रतिनिधी राजेश केंद्रे, विठ्ठल वाटिका, कमळापूर.
सेवालाल महाराज की जय! की जय! बापू की जय! अरे, आपलं गोरमाटी गोरमाटी आवाज कसं राहायचानो? समाजासाठी एकजुट राहायचानो? कसा एकच? सेवालाल महाराज की जय! सेवालाल की जय! महाराज की जय! सिंग बापू की जय! महाराज गोरमाटी एकच लाल। हा, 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 भोग लगा चालू. गाडी ना गाडा आम्ही ले आओ. हा, हा. फोटो काढो रे, फोटो काढो रे, फोटो काढो, फोटो काढो. हॅलो. पवार साहेब, मुकेश भाऊ राठोड, येनो हस्ते भोग लगार कार्यक्रम चालू. गोकुळ होळे साहेब, भोग लावा. हो.
बापसाहेब महाराज, हरकतेम बरकत कर, सेरेम सवा सेर कर, बाल बच्चान पाणी फुलेम रकाडेस, कुटा मुंगरे साहेबेस, जीव जंगी साहेबेस, काळे माथेर मनक्याचं पगे पगेम चुकाचं, भूल चूक माफ करेस, आ किती मत वताळेस, कानीती सांभाळेस बापसाहेब महाराज, ई तार नामेर भोग लगायचा, सखे समाधानीती अर्पण करेस. बोलो सेवालाल
महाराज की जय।
जगदंबा माते की जय। हे याडी, आज्ञा करी वेद बारी तोळारामेरी याडी सगतरी। हरकतेम बरकत कर, सेरेम सवा सेर कर, बाल बच्चान पाणी फुलेम रकाडेस, खुटा मुंगरीर साहेबेस, जीव जंगीर साहेबेस, काळे मातेर मनक्याचं पगे पगेम चुकाचं, भूल चूक माफ करेस, कानीती सांभाळेस याडी सगळं, या किती मत वताळेस, ई तार नामेर प्रसाद भुंजेचा सखे समाधानीती अर्पण करले. की जय।
आणि आताच थांबू छू. आंगेर कार्यक्रम तम तमार पद्धतीती सुरुवात करो. आणि अन्नदान जे हेणो, वो एक आवर्जून एक विनंती केन जाऊ छू. सेवाभाया जो केलागो की धर्म शिकागो की भुकेन बाटी खराव, तरसेन पाणी पळाव, भुले भटकेन वाट दखाडो, ई आपणो गोर धर्म छ. वोच पद्धतीती अन्नेर जर किंमत करते गोरमाटी, अन्नेर वारी, अन्नेर मात, अन्नेर पुरवठा ई सुद्धा गोरमाटीच करच. करता सेन एकला मारोजा करू छू की अन्नेर वाटोळा न करता या अन्नदान तम करते जाओ. सेवाभाया तमने आजी हरो भरो करे, आयवाळ काळेर माई तम मोठे संख्याम, मोठे प्रमाणेम आणि आयवाळ काळेम सेवाभायार आता मोठो देवळ बांधिय, अतरीच अपेक्षा सेवाभायान करू छू. धन्यवाद, धन्यवाद.
लगा सेवालाल महाराज भोग.